एक नंबर वातावरण आहे. चला जाऊया समुद्र किनारे. तरी काय करताय, काय करताय तू? सागराच्या लाटा कशा, एक नंबर वाटत आहे बरं का. इकडं पाहावं तिकडं समुद्र खूप सारा. काय समुद्र.
फोटो काढा ना.
मीच बोलतो. अथांग सागराला भरती यावी आणि सागर किनाऱ्यांना परत परत लाटा परताव्याव्या, असाच खंबीर मनाचा माणूस सागराच्या लाटा परत परत परतावत असतो. Way of life, way of thinking अशा त्रिती संगमातून संस्कृती उभी राहते. नुसतं चालणं आणि बोलणं ही माणसाची संस्कृती नसून सागराच्या लाटा ज्याप्रमाणे परत परत परताव्यात त्याप्रमाणे अगदी माणसांचा संघर्ष करावा लागतो. दमनला आहे खूप साऱ्या सागर लाटा, म्हणजे जेवण वगैरे झालंय आणि अगदी अरबी समुद्राच्या बाहेर इथे थांबलेलं आहे. खूप सारा पाऊसही सुरू झालेला आहे आणि इकडे सागर लाटा खवळत आहे. अरबी बाहेर दाखवत आहे. असं वाटतंय का भयान शांतता आहे आणि शांततेमध्ये समुद्र खवळलाय. अथांग सागराला ज्याप्रमाणे लाटा इकडे येतात तसंच माणसाला सुखदुःख परत परत तसंच पलटावं लागतं. सागर लाटा कशा येत आहे गेलेत तिकडे जाऊया आपण. आपण आहे दमनला ॲट the time. आपला गुजरात बराच एक्सप्लोअर करायचा आहे. उंच उंच झाडं आणि इकडे समुद्र. दमनला आणल्यानंतर जवळपास सॅटर्डे आणि संडेला हॉटेलचं खूप भाडं असतं बरं का. थोडं येताना सॅटर्डे संडे पाहून म्हणजे चुकवलं तर व्यवस्थित तुम्हाला परवडल, नाही तर 5,000, 6,000, 7,000 असं पडतं. काय जेवण केलं तुम्ही? जेवण काय केलं बाहेर?
आम्ही आज जेवलो आहे पनीरची भाजी, राईस, दाल तडका, तंदुरी रोटी.
पनीर. यांचं जेवण यांचं जेवण झालं पण आमचं राहिलं बरं का. पाऊस सुरू झाला, पाऊस थांबलाय, थोडं फिरूया. तसं आभाळ खूप आहे, पावसाळ्यात वातावरण आहे, तरी पण थोडं फिरूया. काय येत आहेत ग श्री? काय लाटा कशा येत आहेत.
अरे बापरे, लाटा. काय काय श्री, <laughs> श्री मस्त पळत आहे, तिला मज्जा वाटत आहे. ती लाटा येत आहे का सोनू? हे भिजून गेलो करताय. थोडं बीचवर फिरूया, कारण तर आता समुद्र वगैरे पाहणं झाला, थोडं बीचच्या गाडी फिरूया. हे दाखवतो एकंदरीत कसं आहे. तर एका साईडला समुद्र आणि इकडे छोटे छोटे स्टॉल वगैरे लागले. बीच काठी एक हॉटेल आहे अगदी बीचच्या काठी. घर खापलाचे, म्हणजे मस्त लोकेशन मस्त आहे, आल्हाद आहे. वेळ पाऊस थोडा थांबलाय म्हणून फिरतोय आपण बीच काठी. का डोक्यावर त्याच्या काठी दमनचा बीच आहे. मस्त झाडं लागले आजूबाजूला समुद्राच्या बाजू. कुठे जायचं आहे नाही झाड, नारळाचंच आहे ते नारळ. कशी खेळताय श्री? श्री पडशील. 26,000 प्राइस आहे बोलतात पर डे याची. म्हणजे बीचच्या किनारी आहे ना, त्याच्यामुळे हॉटेलची 26,000 आहे. हॉटेल्स वगैरे इथे आहे अगदी अगदी बीचच्या किनारी. तर तुम्हाला दमनमध्ये सी व्ह्यू पाहायचा असेल तर हे हॉटेल तुम्ही बुक करू शकता. थोडं कॉस्टली आहे, 25-30 हजार पर डे रूमचा चार्ज. हे तुम्ही हॉटेल बुक करू शकता. हे बार सेक्शन्स आहेत जे हौशे आहेत त्यांच्यासाठी. आणि हे स्विमिंग पूलमध्ये दिसत आहे समुद्राचं पाणी आहे, गोड करतात आणि पियाला यूज होत. अगदी समुद्र लगत आहे ते. देवका बीच, अच्छा, देवका बीच दमन आहे बरं. बीचहून जवळच आहे. इथे बीच दिसेल तुम्हाला आणि इथे कपडा मार्केट जे तुम्हाला लागेल ते इथे आहे बरं का. मस्तपैकी सेल लागलाय, 250 रुपये काहीतरी आहे. चला पाहूया दमनचा बीचवरचा सेल. मंडळाला सोडलं इकडे शॉपिंग करायला. चला आपण थोडं फिरूया बीचवर, बीचच्या मार्केटमध्ये. यावेळी भाऊ आणि निलेश भाऊ चालत आहे, आपण चालूया.
मस्त वाटतं आलं आहे वातावरण. हे झाड कायच आहे मला ओळखू नाही आलं, कमेंटमध्ये अवश्य सांगा. कायच आहे निलेश भाऊ, कोणाला ओळखू आलं? आलोय तर बसले तेच जाऊया. काय घेतलं तू? काय घेतलं बाजारातनं? चला आता इथं शॉपिंग वगैरे झाली, आपण निघूया आपल्या हॉटेलला. जवळपास 1-1.5 किलोमीटर चालत थकून गेलो. हो थकले का हो? काहून दिलं पाहिलं जवळ? थकले. अरे कधी येते आपलं हॉटेल? आलं वाटते हॉटेल आलंय. चला खूप सारं थकलो, सोनतोड देऊया, थोडं खायला घेऊया. प्रचंड महाग आहे पण दमन. ठीक आहे. काय ऑर्डर केलं तुम्ही?
पनीरची भाजी.
काय करताय श्री? ती भाजी काय श्री? श्री.